तरंगी लक्षात ठेव तुझ्या बाप जन्मी सुद्धा तुला ओबीसी मध्ये येऊ देणार नाही घालतो कुणाला बघून घेतो कुणाला काही करतो आम्ही काही झपून बसलो का बिळामध्ये रस्त्याने आणि पुन्हा आरक्षण मागतो अरे कापरावर घराला लात आणि हाकला त्याला त्या वेळाव्याद्वारे आम्ही आपल्याला संघटित करण्याचा प्रयत्न करतोय बाबानो आपण जर संघटित झाला नाहीत तर आपल्या ज्या मनगुटीवर बसलेले हे मराठा समाजाचे नेते आहेत हे कधीच निघणार नाही आहेत यांना जर बाजूला सारायचं असेल तर या महाराष्ट्रातला माधव बारा बलुतेदार अल्पसंख्याक यशिक हे सर्व जर एकत्र आले तर मित्र हो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय छगन भुजबळ साहेब होतील छगन भुजबळ साहेब आणि माधग माधवराव जानकरांच्या मताशी मी सहमत आहे भुजबळ साहेब शेंडगे साहेब माधवरावजी जानकर साहेब आम्हा सरक्यांना सर्वांना बरोबर घेऊन ओबीसीचा पक्ष काढा आणि या मराठ्यांना चारी मुंड्या चित करा हे तुम्हाला आम्हाला करावं लागेल कुठपर्यंत सहन करायचं भुजबळ साहेब एकट्या लढायलेत विधानसभेमध्ये तीस चाळीस आमदार ओबीसीचे आहेत पण त्यांनी बोलूत विकत घेतलेलं आहे वेगवेगळ्या पक्षाच्या खाली दबत बसलेले एकटे शहाऐंशी वर्षाचा शहात्तर वर्षाचा हा योद्धा लढतोय आणि आपण जर त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं जर नाही उभा राहिलो तर तुम्हाला पुढची पिढी माफ करणार नाही पुढची पिढी माफ करणार नाहीये म्हणून मी तुम्हाला सांगतो की बाबान जरा मजबूतीनं बाहेर या अरे त्यांना तुमचा आमचा वापर केलाय आज सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाला हा तुमचा आमचा वापर करून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत उपमुख्यमंत्री झालेत सत्ता ताब्यात घेतली घरदार भरले आणि ओबीसी एस सी बी सी अल्पसंख्याक हा ओबीसी उपाशी राहिलेला आहे आणि तरी आमच्यामध्येच यायच दरंगी आहे लक्षात ठेव तुझ्या बाप जन्मी सुद्धा तुला ओबीसी मध्ये येऊ देणार नाहीत हे समजून घे बरे आम्हाला माहित आहे आम्हाला माहित आहे महाराष्ट्राची सत्ता तिथं कोण आहे आणि कोण तुला नाचवाय लागलाय हे आम्हाला माहित आहे आणि याचा हिशोब तुम्हाला ओबीसी बांधवांनो याचा हिशोब तुम्हाला दोन हजार चोवीस च्या निवडणुकीत करावा लागेल तरच तुम्ही आम्ही ओबीसी एस सी बी सी ओबीसी जिवंत राहू आता हे आताच शब्बीर अन्सारी साहेबांनी सांगितलं कुणाला गोळ्या घालतो कुणाला बघून घेतो कुणाला काही करतो मग आम्ही काही लपून बसलाव काय बिळामध्ये रस्त्याने अरे रस्त्याने फिरतो बाबानो मारलं तरी साठी आणि जिवंत राहिला तरी ओबीसी साठी त्याच्यामुळे काही परवा नाही काही परवा नाही पण तुम्हाला मात्र ओबीसी मध्ये येऊ देणार नाहीयेत झुंडशाही गुंडशाही दबाव तंत्र या सगळ्या पद्धतीनं तुमचं सध्या हे चालू आहे पण एकटे भुजबळ साहेब नाहीत तर या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले एकापेक्षा एक वाग साहेब आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभे आहेत खंबीरपणानं उभे आहेत अरे जिसको कोई नाही जिस्को कोई नाही उसको वो शी है यारो आहे तुमच्या सर्वांच्या पाठीशी ओबीसी आहे आणि म्हणून मी एवढंच सांगेन की रोशनी चांद सितारों से नहीं मैत्री ईमानदार भुजबळ साबा केरे व्यासपीठावर के नेते व्यास दे होती है तुम्हारे तुमारे मराठे के गद्दारों के साथ नहीं है हे लक्षात आधी आणि म्हणून आम्ही लढायला लागलो तुम्हाला इतक्या दिवस दिले तुम्ही काय द्यायला आमच्या ओबीसीला काय ओबीसी ला काय द्यायला बारा बोलते दारांना बोलाचाच भार बोलाचीच कडी काय काय तुम्ही आता मराठा समाजाना काय काय देऊ लागला की ओबीसी उघड्या डोळ्यानं बघते परंतु नाविलाज आहे काही चालत नाहीये भुजबळ साहेब एकटे आहे तिथं काय करणार काही करू शकत नाहीत एकटे ते निर्णय घ्यायला लाग लागलेत काही निर्णयाला एकटा माणूस विरोध करतोय आणि बाहेरून प्रकाशांना शेंडगे सारखा माणूस पाठीशी खंबीरपणानं उभा राहून आम्ही लढतो आहोत अरे जन्म येतो एकदाच येतो एकदाच जातो या त्यामुळं बाकीच्याची काही असं नाहीये आणि म्हणून म्हणून मला माहित आहे आता चिठ्ठी घेऊन माझ्याकडे आले त्याच्या अगोदर मी संपवितोय मला माहित आहे माझी एवढीच विनंती आहे बाबानो, या जरांग्याच्या सभेच गेल्या बिल्डा, जी सभा झाली ज्या नावानं हा आरक्षण मागतोय छत्रपती शाहू महाराज असतील महात्मा ज्योतिबा फुले असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आरक्षण दाते आहेत यांचा फोटो तस इथं व्यासपीठावर लावला होता जरांगे स्वतः व्यासपीठावर गेला सर्व जनतेने महाराष्ट्राच्या बघितलाय ते बॅनर काढाय लावलं आणि स्वत फक्त शिवाजी महाराजाचा फोटो आणि त्याचा स्वतःचा फोटो ठेवला लाजीरवाणी गोष्ट आहे लाजेरवाणी गोष्ट आहे याचा आम्ही जाहीर निश्चित करतो ज्या बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली ज्या महात्मा ज्योतिबा फुले देशाला समता दिली त्या छत्रपती शाहू महाराजांनी सगळ्या गोरगरीब माणसाला आरक्षण देण्याचं काम केलं आणि ह्या जरांगे काय करतोय त्यांचे फोटो फेकून देतो आणि पुन्हा आरक्षण मागतो अरे त्या ढोपरावर घराला लात आणि हाकला देला, हे काम करा एवढ्याच्या निमित्तानं सांगतो आणि थांबतो जय बी